नमस्कार, welcome. Storytel कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या बरोबर गप्पा मारायला आलेले आहेत काही कमाल लोक. येस, मी त्या सगळ्यांची ओळख करून देणारच आहे आणि ते का एकत्र आलेले आहेत. आणि बाय the way, Storytel कट्ट्याचं budget वाढलेलं आहे. माझाही चेक आता जास्त वाढणार आहे बहुतेक, कारण तीन तीन पाहुणे आहेत आज आपल्याकडे. <laughs> येस, तर आपल्याकडे आलेले पहिले पाहुणे आहेत अभिजित पेंढारकर.
नमस्कार.
Yes, thank you. आणि दुसरे आहेत हृषिकेश निकम.
नमस्कार.
येस, एक धीरगंभीर आवाजामध्ये हृषिकेश नमस्कार म्हणलेला आहे. आणि सुनिला गोंधळेकर आलेले आहेत आपल्याकडे.
हाय.
Yes, hello. तुम्हा सगळ्यांचं आमच्या स्टोरीटेल कट्ट्यावरती मनापासून स्वागत.
Thank you.
Thanks.
Yes, आणि आता मला सांगा, तुमच्या तिघांमधला सगळ्यात कॉमन दुवा काय आहे? म्हणजे तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना की मी तुम्हाला आज गप्पा मारण्यासाठी का बोलवलेलं आहे आमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, जे आमचे लिस्नर्स आहेत. पण तुमचा जो कॉमन दुवा आहे हा तुम्हीच आता मला सांगा आणि आमच्या मित्रमैत्रिणींना सांगा.
लहान मुलांना गोष्टी सांगणं हे सगळ्यांनाच आवडतं. मलाही लहानपणापासून आवडत आले मुळात गोष्टी ऐकायला, आणि आता त्याच लहान मुलांना गोष्टी सांगायला मिळत आहेत, म्हणजे लिहायला, आणि तुम्ही त्या पोचवताय स्टोरीटेलच्या माध्यमातून.
क्या बात है.
त्यामुळे ती मजा आहे सगळी आणि त्याच्याविषयीच आपण आज गप्पा मारणार आहोत.
येस, वा वा वा,
आपण झोपू झोपू स्टोरींबद्दल बोलणार आहोत. <laughs>
<laughs> क्या बात आहे. Bed time stories.
Bed time story.
आणि हृषिकेश, तू काय आहेस इथे? तुला काही मूल नाही, काय नाही, तुला मुळात सुचतात कशा बेड टाइम स्टोरीज?
मी माझ्या लहानपणीच्या गोष्टींशी रिलेट करतो त्या, आणि मग मी मलाच गोष्टी सांगतो बसून आणि मग त्याला म्हणतो असं असं काय सांगतो.
क्या बात है. येस, <laughs> वा वा वा. ऍक्च्युली म्हणूनच मी हा प्रश्न विचारला. माझा पहिलाच प्रश्न असा आहे तुम्हा तिघांनाही की तुम्ही तिघेही खूप वेगळ्या क्षेत्रातून आहात. म्हणजे अभिजित पेंढारकर हे पत्रकारितेतून आलेले आहेत, त्याच्यामुळे असं म्हणतात की पत्रकारिता म्हणजे अतिशय त्रयस्थपणे आणि वास्तववादी पद्धतीनं जग बघावं लागतं.
हो हो
त्याच्यामुळे बऱ्याचदा तुम्हाला सगळ्यांच्या चुकाच आणि वाईटच दिसतं वगैरे <laughs> मीडियाला.
हो,
अचानक लहान मुलांच्या गोष्टी, कारण लहान मुलांच्या गोष्टी माझ्या मते प्रचंड संवेदनशील आणि निरीक्षण प्रचंड असतं. तुम्हाला काय बोलताय याचं मापदंड ठेवावं लागतं, सगळ्या गोष्टींचा त्याचा प्रूफ द्यावा लागतो.
बरोबर
आणि आजकाल तर पत्रकारितेतून लहान मुलांच्या गोष्टींकडे कसं काय?
बरोबर. नाही, तू चुका म्हणालीस तर ती मी माझ्या आयुष्यातल्या चुका आधी शोधत गेलो. <laughs> पहिली चूक ही केली म्हणजे 10वीमध्ये बरे मार्क मिळाले म्हणून सायन्सला गेलो, मग सायन्समध्ये ग्रॅज्युएशन झालं आणि मग काहीतरी करायचं म्हणून म्हणजे जे आपल्याला बरं येतं ते पत्रकारिता करायला लागलो. पण वाटलं की आता पत्रकारितेतलं आपलं सगळं जे काय ते करून झालंय, त्यामुळे आता लेखनाकडे वळावं.
वा
त्यामुळे ती अशा चुका सुधारत सुधारत गेलो. त्यामुळे आता याच्यानंतर चुका मला करायला चान्स नाहीये. आता मी माझ्या ज्या चुका ऑलरेडी केलेल्या आहेत त्या सुधारतोय आणि त्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे त्याच्यातनं गोष्टी निर्माण होतात.
वा.
Sample complete. Ready to continue?